Daund शहरामध्ये आज मोठ्या प्रमाणावर अनंत चतुर्दशीच्या निमित्ताने गणपतीचं विसर्जन होत आहे आणि त्याकरिता दौंड पोलीस स्टेशनने संपूर्ण तयारी केलेली आहे. विसर्जन मिरवणूक किंवा विसर्जनाचे कार्यक्रम सर्व शांततेत व्हावे याकरिता मोठ्या प्रमाणावरती बंदोबस्त या ठिकाणी नेमण्यात आलेले आहे. या ठिकाणी स्वतः माननीय DYSP साहेब बंदोबस्तासाठी आहेत, आम्ही आहोत. 15 पोलीस निरीक्षकांनी, सहाय्यक पोलीस निरीक्षकांनी, पोलीस उपनिरीक्षक या ठिकाणी नेमण्यात आलेले आहेत. पोलीस स्टेशनकडील 67 अंमलदार, 8 महिला अंमलदार, एक स्ट्रायकिंग फोर्स, 25 होमगार्ड तसेच एक SRPFचं प्लॅटून असा मोठ्या प्रमाणावरती बंदोबस्त या ठिकाणी नेमण्यात आलेला आहे. नदीच्या ठिकाणी नदीपर्यंत कुणी जाणार नाही, लहान मुलं जाणार नाहीत, कुठलाही अपघात होणार नाही याची काळजी आम्ही स्वतः या ठिकाणी घेत आहोत. नगरपालिकेकडून आणि MSCBकडून लाईटची व्यवस्था करण्यात आलेली आहे. चौकात आणि ज्या ठिकाणी गर्दी होते अशा ठिकाणी व्यवस्थितरित्या बंदोबस्त नेमून हा विसर्जन सोहळा शांततेत आणि सुव्यवस्थितरित्या होईल याची काळजी आम्ही घेत आहोत.
अशाच नवनवीन बातम्यांसाठी Talk India News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.